महायुतीच्या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्मान्य राणेसाहेब, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, अर्बन बँकेचे अध्यक्ष सन्मान्य सदा ओगलेजी, जिल्ह्याचे कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी सदस्य सन्मान्य प्रकाश राणेजी, जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य संदीप साटमजी, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य सावी लोके मॅडम, सन्मान्य सुभाष मयेकरजी, शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान्य अमोल लोकेजी, उपजिल्हा प्रमुख सन्मान्य बापू धुरीजी, नामदेव जाधवजी, मिठबावचे सरपंच सन्मान्य भाई नरेजी, उपस्थित असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने या मिठबाव जिल्हा परिषदमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण सन्मान्य राणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण इथे उपस्थित आहात. माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला सात मेला महायुतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांना कमळासमोर बटन दाबून मतदान का करावं याबद्दल आपले विचार आपल्या समोर मांडलेले आहे. बांधवांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे आणि सात मेला जेव्हा आपण मतदान कराल तेव्हा आपण देशाचं नेतृत्व कोणी करावं, आपल्या देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने घेऊन जात असताना कोणी केंद्र सरकारचं नेतृत्व करावं, देशाचे महत्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कोणावर विश्वास ठेवावा, या सगळ्यासाठी आपण सात मेला मतदान करणार आहोत. आपण ही मतदार म्हणून जेव्हा आपण मतदान केंद्रावर जाल तेव्हा आपण हे सगळे विषय खरं म्हणलं तर नजरेसमोर ठेवले पाहिजे. आपला देश सन्मान्य मोदी साहेब, सन्मान्य राणे साहेबांसारखे अनुभवी उमेदवार, भारतीय जनता पक्ष आणि सगळे आमचे मित्र पक्ष म्हणून आपल्यासाठी गेली दहा वर्ष केलेली सेवा, या सगळ्यांच्या हे सगळे मुद्दे नजरेत ठेवून आपण मतदान करण्यासाठी जायला पाहिजे. मी ह्या गोष्टी मुद्दामून आपल्याला सांगतोय, याचं कारण असं आहे की मतदार म्हणून कधी कधी आपल्याला निवडणुकीसाठी मतदान आपण कशासाठी करावं, कोणाला नजरेसमोर ठेवून करावं, या गोष्टी कधी कधी आपल्या डोक्यातून मागे राहून जातात. माझ्या सहकारी मित्रांनी उल्लेख केला की ह्या मिठबाव जिल्हा परिषद मधून आम्ही पंच्याऐंशी टक्के मतदान हे राणे साहेबांना केलं. राणे साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही नक्की सांगा, मग त्यांनी सांगितलं जास्त जास्त. या मिठबाव मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी विकास कामं काही गेल्या वर्षापासून झाले, मग जेव्हा सावी लोके मॅडम जिल्हा परिषद सदस्य होत्या, आता ह्या मतदारसंघामध्ये जे आमचे निवडून गेलेले सरपंच आहेत, आमचे भाई नरेजी असतील किंवा अन्य विचाराचे आमचे सरपंच आहेत, त्यांनी केलेली कामं असो किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून या मिठबाव मतदारसंघामध्ये जनतेची केलेली सेवा असो, हे सगळी कामं अगर आपण नजरेसमोर ठेवले तर खरं म्हटलं तर ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती. पण तरीही आपण बोलतो की आम्हाला पंच्याऐंशी टक्केच होणार. म्हणून राणे साहेबांना कदाचित आश्चर्य वाटलं असेल की कामं अगर आम्ही शंभर टक्के करायची, आपल्या सगळ्या अडीअडचणीसाठी अगर भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाने कुठलीही अडचण झाली तर आमच्याच कार्यकर्त्यांनी समोर येऊन उभं राहावं आणि प्रश्न सोडवायचा. मग अन्य पक्षाला इथे मतदान आम्ही का करायचं हा प्रश्न खरं म्हटलं तर मतदार म्हणून तुम्ही विचारला पाहिजे. मी विरोधी पक्षाचं हे काम खरं म्हटलं तर ह्या जिल्हा परिषदमध्ये तुम्ही शोधून दाखवा असं मी त्यांना आवाहन करेन. मला घेऊन जावा की बाबा हे काम खासदार विनायक राऊतांनी दहा वर्षामध्ये केलं किंवा अडीच वर्षाच्या जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा त्यांच्या सरकार माध्यमातून एक प्रश्न आमच्या मिठबाव गावातला सुटलाय हे त्यांनी मला कधीतरी दाखवावं. हे जे काय खासदार महोदय विनायक राऊत नावाचे गेले गेली दहा वर्ष आपल्याला मिळाले, आता टीका करतायत, हेही बोलतायत की मी विरोधी पक्षाचा खासदार आहे, मी काही करू शकतो, पण कदाचित त्यांना ते विसरले असतील. गेली दहा वर्ष जेव्हा त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये ते किमान साडेसात वर्ष सत्ताधारी खासदार होते. चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना बीजेपीचं सरकार होतं, तेव्हा हे शिवसेना आणि बीजेपी एकत्र केंद्रात आणि राज्यात होते, तेव्हा हे मासे सत्ताधारी होते. मग तर अडीच वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, तेव्हा तर ह्यांना जे पाहिजे ते मिळालं असतं, पण तरीही अडीच वर्षामध्ये आपले कुठलेही प्रश्न यांनी सोडवलेले नाही. मग आता जेव्हा विरोधी पक्षामध्ये बसण्याची वेळ आली तेव्हा बोलतात की माझा हात खाली आहे, मी काहीच देऊ शकत नाही. मग साडेसात वर्ष जेव्हा तुम्ही सत्ताधारी खासदार होता तर मग तुम्ही आमच्या इकडचा सीआरझेडचा प्रश्न का सोडवला नाही? तुम्ही केंद्र सरकारमध्ये होता ना, मोदी साहेबांबरोबर चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना जेव्हा एकत्र पद्धतीने होती तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सत्तेमध्ये होती. मोदी साहेब चौदा पासून पंतप्रधान आहे, का तुम्ही मोदी साहेबांकडे गेला नाही आणि सांगितलं की बाबा आमच्या मिठबाव ह्या किनारपट्टीवर आम्हाला सीआरझेड पाचशे मीटरच्या सीआरझेड असल्यामुळे आम्हाला त्रास होतो, आम्ही व्यवसाय धंदा इथे सुरू करू शकत नाही, आमचे तरुण इथे हॉटेल सुरू करू शकत नाही, असं का सांगितलं नाही? पण कदाचित ते विसरले असतील, त्यांनी निवेदन दिलं नसेल, त्यांनी मागणी केली नसेल, पण आमच्या मोदी साहेबांनी तो प्रश्न स्वतःहून सोडवला आणि पाचशे पासून पन्नास मीटर आणून दिलेला आहे. त्याच्यामुळे आमचा पूर्ण ह्या किनारपट्टीचा विकास होणार, पूर्ण किनारपट्टीचा विकास. मग हे माणसे तेव्हा काहीच बोलले नाही, काहीच मुद्दा उचलला नाही, तेव्हा काही बोलण्याची हिंमतच झाली नाही. त्यांचा आवडता प्रश्न आहे बीएसएनएल, आहे की नाही? काय बोल, काय मी दहा वर्षामध्ये केलं तर टावर उभे केले. आता त्या किती टावरच्या बाजूला नेटवर्क भेटतं हे कधीतरी तो संशोधनाचा विषय आहे. कारण का असंख्य वेळा आम्हाला बोलून गेलेला आहे की खासदार या गावात आले, कशाला आले? बीएसएनएलचं भूमिपूजन करण्यासाठी. मग आम्हाला वाटायचं वा, खासदार भूमिपूजन करतात म्हणजे बीएसएनएल ला लगेच नेटवर्क भेटणार. कारण का थोडं आता माहितीसाठी, पत्रकारांच्या माहितीसाठी मुद्दामून सांगेन, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बीएसएनएलची जी कमिटी असते त्याचा प्रमुख तिकडचा खासदार असतो. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एक चोवीस पर्यंत सिंधुदुर्गाची जी बीएसएनएलची कमिटी असते, ज्याला सगळे अधिकारी रिपोर्ट करतात, अधिकारी त्याला माहिती देतात, त्याचे अध्यक्ष हे अध्यक्ष विनायक राऊत होते.
मग स्वतः बीएसएनएलचे अध्यक्ष स्वतः एवढे भूमिपूजन करायचे, पण मला इकडच्या तरुणांनीच सांगायचं की किती त्या टावरांना नेटवर्क मिळालं आणि किती तुम्ही तुमच्या मित्रांना फोन लावू शकला हे तुम्हीच मला सांगा. कारण का नाहीतर आमच्या प्रकाश राणे साहेब आणि आम्ही हैराण होतो, आहे का राणे साहेब, की आपल्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर चालू असतं नेटवर्क कधी भेटणार, नेटवर्क, मग आमची आपली पळापळ सुरू होते. मग आम्हाला जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलायला जातो तर लगेच आम्हाला सांगितलं जातं की नितेशजी वो अपना विनायक राऊत जी है ना, उनके पास हम लोग ने पूरा रिपोर्टिंग किया है, मगर वो कुछ फॉलो भी ले रहे नहीं है ऊपर की मंत्री मंत्री से. असं उत्तर आम्हाला भेटायचं आणि म्हणून तुम्हाला इथे नेटवर्कचा इश्यू होतो. आता हा मुद्दा मी मुद्दामून का काढलाय की आपल्याला खासदार म्हणून राणेसाहेब का निवडून पाहिजे, आपल्याला एक असा लोकप्रतिनिधी का पाहिजे जो दिल्ली दरबारी आपलं वजन वापरू शकतं, आप वापरू शकतो, तिथे जाऊन आपली कामं करू शकतो. उद्या तुम्ही विचार करा, हा आपण सगळेजण राणे साहेबांचे मतदार झालो. चार जून नंतर जेव्हा राणे साहेब मोदी साहेबांच्या बरोबर, राणे साहेब काय नुसतं खासदार राहणार नाही बांधवांनो, परत केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जाणार आणि तिथे बसल्यानंतर आपण सगळ्या जणांनी हक्काने त्यांना सांगायचं, मागणी करायची की राणे साहेब आपण तिथे गेल्यानंतर आमच्या या मिठबाव हिंगळे ह्या पूर्ण परिसरामध्ये घराघरामध्ये नेटवर्क आलं पाहिजे, असं नेटवर्कचं जाळं आपण आम्हाला तयार करून द्या. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, राणे साहेबांनी त्या संबंधित मंत्रालयाला शब्द टाकल्यानंतर तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये निश्चितपणे तुम्हाला नेटवर्क दिसेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. कारण का मला माहिती आहे इकडच्या तरुणांचे प्रश्न काय महत्वाचे आहेत, कारण का रस्ते, पाणी, वीज, ओगले साहेब हे तर जुनी मागणी झाली, आता रस्ते, पाणी, वीज आणि नेटवर्क हे फार गरजेचं आहे. गावामध्ये रस्ता नसला तरी चालेल, पण मोबाईलमध्ये ती नेटवर्कची काडी आम्हाला लागते, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि जेव्हा आपल्याला बीएसएनएलचा प्रश्न निर्माण होतो, ते अधिकारी आपल्याला टाळाटाळ करतात, आपल्याला योग्य उत्तर देत नाही, तेव्हा आपल्याला अगर राणेसाहेब केंद्रामध्ये बसले असतील तर संबंधित जे मंत्री आहेत, मी तुम्हाला बोलतो, आम्ही पाहिलेलं आहे. नांदगावमध्ये आम्हाला एक स्टॉप पाहिजे होता गाडीचा, आम्ही राणे साहेबांना विनंती केली, नांदगावचे सगळे लोक एक बचाव कमिटी तयार झाली, त्यांनी आम्हाला मागणी केली की नितेशजी कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदगावमध्ये आम्हाला स्टॉप मिळवून द्या. मग आम्ही लगेच राणे साहेबांना विनंती केली, साहेबांनी मला सांगितले की नितेश एक पत्र संबंधित मंत्र्याच्या नावाने लिहून दे, पुढचं मी काय करायचं ते करू.
बांधवांनो, मी सोमवारी आम्ही त्यांना आमचं पत्र त्यांच्या कार्यालयाकडे पाठवून दिलं. सोमवारी पत्र पाठवलं, बुधवारी त्या नांदगावला स्टॉप आम्हाला मिळाला होता. एवढी ताकद राणे साहेबांची केंद्रीय मंत्रिमंडळात आहे. संबंधित जे मंत्री आहेत तेव्हा वैष्णोजी होते, त्यांनी राणे साहेबांकडे राणे साहेबांनी त्यांना पत्र पाठवल्यानंतर ते स्वतः राणे साहेबांच्या कॅबिनकडे आले आणि तो प्रश्न आपल्याला सोडून दिला. हाच प्रश्न अगर आम्ही नांदगाव स्टॉपचा अगर चुकून त्या लोकांनी विनायक राऊताच्या इकडे दिला असतं तर काय झालं असतं? ना गाडी दिसली असती ना तो स्टॉप दिसला असता आणि हळूहळू हे पण गायब झाले असते. अशी परिस्थिती. म्हणून आपण पण विचार करायला पाहिजे. आता ही सगळी परिस्थिती आपल्याला बांधवांना बदलायची आहे. प्रत्येक वेळी इथे यायचं. आता मी हल्ली ऐकलंय की जसं आमच्या उल्लेख आमच्या गोगटे साहेबांनी उल्लेख केला, सतत नकारात्मक काहीतरी चित्र निर्माण करा, सतत टीका करत राहील. चला आपण दहा वर्ष तुम्हाला काय केलं तर आम्ही फक्त राणे साहेबांवर टीका केली. खरं म्हणलं तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आपली केलेली कामं लिहितात कामा नाही, कारण का दहा वर्षामध्ये त्यांनी काहीच लिहिलं नाही. त्यांच्या जो काय अहवाल त्यांनी दहा वर्ष काढला विनायक राऊतांनी, खरं म्हणलं तर त्या मुख्य म्हणजे कव्हरवर आणि प्रत्येक पानावर त्यांनी राणे साहेबांचा फोटो टाकला पाहिजे होता आणि सांगितलं पाहिजे दहा वर्ष मी खासदार म्हणून एक कलमी कार्यक्रम केला की राणे साहेबांवर टीका केली, बाकी मी काहीच केलेलं नाही. कारण का दहा वर्ष यांनी काय केलं असतं तर आज नकारात्मक बोलण्याची पाळीच आली नसती. सतत हे अडवा ते होणार नाही. आता तुम्ही ऐकलं ह्या गावांमध्ये फिरताय, कदाचित तुमच्या मिठबावमध्ये पण आले असतील आणि आता कुठून तरी तो सिडकोचा विषय काढलेला आहे. आता कोण यांना स्वप्न काय सांगतं, कोण यांना चिठ्ठी लिहून देतं आणि ते येऊन आपल्या इथे बडबडतात, त्याला काय आपला थानपत्ता नाही. पण नेमका कधीतरी मी तुम्हाला विनंती करेन, पत्रकारांना विनंती, फार आमने सामने आजकाल कार्यक्रम इकडे सुरू आहे, एका तरी आमने सामने कार्यक्रमामध्ये कधीतरी आमने सामने कार्यक्रमामध्ये फक्त त्या सिडकोच्या विषयावर, फक्त बाकी काही विषय बोलण्याचा तो लायकीचा पण नाही, फक्त तो सिडकोच्या विषयावर कधीतरी त्यांना व्यासपीठावर बोलवा आणि त्यांना विचारा की बाबा हे जे काही सिडकोचं भूत तुम्ही प्रत्येक आमच्या ह्या किनारपट्टीच्या गावामध्ये जे जाऊन सांगताय की सिडको येईल, तुमची जमीन घेतली जाईल, मग तुमचं सगळं आयुष्य अंधारात होईल, हे सगळे जे काय मुद्दे जे मांडतायत आमच्या समोर राणे साहेबांच्या समोर यावं मांडा तरी, मला आम्हाला बघून तरी द्या. जेव्हा तुम्ही किती खोटं बोलता, कसं तुम्ही लोकांना चुकीची माहिती देताय, कसा भीती पसरवताय. मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देऊ शकतो, साहेब पण आपल्या भाषणामध्ये तो विषय अजून स्पष्ट पद्धतीने बोलते, पण ह्या सिडकोचं जे काही तुमच्या मनामध्ये भीती निर्माण केली जात आहे व आतापर्यंत असे खूप आव्हान आपल्या कोकणावर आणि सिंधुदुर्गावर आले, पण राणे साहेब इथे उभे आहेत हे संबंधित अधिकारी आणि डिपार्टमेंटला माहिती आहे, म्हणून आपल्या कोकणाकडे कोणीही वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही, हे तुम्हाला विश्वास निश्चित पद्धतीने विश्वास आहे. म्हणून निश्चित करा, हे सगळे ह्यांचे आहे ना, हे फक्त सात मे पर्यंतची नाटक आहे. कधीतरी त्या विनायक राऊतला सांग, बाबा सिडकोचा फुल फॉर्म जरा बोलून दाखव, मी काही हरेन, तर तुला मी तू ऑक्टोबर मध्ये माझी अशी एक दोन तीन गावामध्ये प्रचार करणार नाही तुझ्यासाठी, चल चल तुला मी खुली सूट देतो. नाही करू शकणार, कारण त्यांना माहिती आहे फक्त खोटं बोलायचं, फक्त तुमच्यामध्ये भीती पसरवायची, कधी ती जैतापूरच्या नावाने, कधीतरी दुसऱ्या विषयाच्या नावाने, कधी ते अन्य विषय, आणि आता हे सिडकोचं उगाच ही नाटकं सातत्याने सुरू आहे. म्हणून बांधवांनो आपल्याला मी विनंती करतो, आपल्याला आता आपल्याला ताकद आणि आधार देणारे लोकप्रतिनिधी तिथे वरती दिल्लीला पाहिजे. आपले जेव्हा बीएसएनएलचे प्रश्न असतील, सीआरएचे प्रश्न असतील, इथे जेव्हा पर्यटनाचा आधार आहे, तुम्हाला आपल्या इकडची धार्मिक स्थळासाठी आपल्याला निधी पाहिजे असेल, पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या मंदिराच्या सुशोभीकरणाचा विषय असेल, इकडे पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून इथे रस्ते करायचे असतील. अहो आपल्या आमच्या तांबर्डेकडे बघा, बिचारा त्या खासदारांना जेव्हा तांबर्डेकडे पुराची भीती निर्माण झाली, तिकडे किमान चार ते पाच गावांमध्ये कधी पाणी आतमध्ये शिरेल, कधी ती आमची गावं उद्ध्वस्त होतील, ती जेव्हा भीती आमच्या तांबर्डेमध्ये तयार झाली, एकदा तरी खासदार आले होते का तिकडे? एकदा तरी आले होते का सांगा मला? मग आम्ही गेलो, उभं राहिलो, त्यांना विचारा, आमचे तिथे कार्यकर्ते उभे आहेत. अहो रस्ता जेसीबी घुसवण्यासाठी रस्ता नव्हता, कशी ती जेसीबी आम्ही तिथून काढली आणि आज तांबरडेकमध्ये तो बंधारा उभा आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या महायुती सरकारने पाच कोटीची निधी फक्त त्या बंधाऱ्यासाठी देऊ केलेली आहे. पाच कोटीची निधी. हे काम असतं, हे असे प्रश्न सोडवायचे असतात. नुसतं चोवीस तास शेवड्यासारखं रडत बसणं हे बरोबर नाही बांधवांनो. यासाठी आपल्याला लोक निवडून देत नाहीत. म्हणून आपल्याला या निमित्ताने मी विनंती करेन, ही निवडणूक लोकसभेची आहे. काही जरा दोन मिनिटं बसा, काही होत आहे होत आहे बसा, महत्वाचा विषय आहे, नाहीतर चार जूनला परत मीच आहे नंतर उगाच मग बोलू नका, मग आमदार आले नाही घरी बरोबर. म्हणून आपल्याला सांगेन की आपण ह्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना बांधवांनो, लोकसभेची निवडणूक एक लक्षात घ्या. परत परत मी काय सांगतोय, कारण का अनुभव असा आलेला आहे, हल्ली दोन तीन महिन्या अगोदर झालेला ग्रामपंचायतीचा राग मी कशावर काढू यावर असंख्य लोक आता थांबून बसले.
त्यांना आपसाच्या ग्रामपंचायती कोणाचा सरपंच बसला, कोणाचा नाही बसला, कोणाला वॉर्डची उमेदवारी मिळाली नाही मिळाली, पण त्याचा राग काढण्यासाठी ही लोकसभेची निवडणूक नाही किंवा ते नंतरची माझी विधानसभेची निवडणूक नाही. ज्यांनी तुमची तिकीट कापली ना त्याची कधीतरी निवडणूक येईल, थांबा ना त्याच्यासाठी. आता आमचा हा विषय इथे नाही, कारण का आता जी काही चर्चा, आता जे पंच्याऐंशी टक्क्यावर आपण जातोय ना, शंभर टक्के कामं करायची. आता तुम्ही विचार करा, आम्ही पंच्याऐंशी टक्के मोबाईल नेटवर्क दिला तर चालेल का? बाकीचे पंधरा टक्के मग किती बोलून दाखवतील आम्हाला? पंच्याऐंशी टक्के तुमचे रस्ते केले तर चालतील का? आम्ही आता शंभर टक्के कामं तुमची करायची, आम्ही शंभर टक्के सेवा करायची, तर मतदान लोकसभेला पण शंभर टक्के झालं पाहिजे, एवढा विश्वास तुम्ही या निमित्ताने दिला पाहिजे. तुम्ही जेवढं मतदान आम्हाला सात मेला कराल आणि चार जून मध्ये ला तुमचा निकाल, मतदानाच्या रूपे तुमचा निकाल दिसेल, मग आम्हालाही ताकद देईल की नाही बाबा आमदार जे करतायत, ओगले साहेब जे करतायत, आमचे भाई नरेजी करतायत, ते काहीतरी चांगलं करतायत, आम्हालाही ताकद भेटेल की बाबा आम्ही जे सरपंच म्हणून, आम्ही जे आमदार म्हणून तुमची जी सेवा करताय ह्याला तुमची सर्टिफिकेट आहे असं आम्हालाही वाटेल. नाहीतर मतदान कमी झालं मग भाई नरेला वाटेल की बाबा मी एवढी दिवस रात्र मेहनत करतो पण मला मिठबावला काही लोक मतदान करत नाही, मग त्यांनी काय बोलावं राणे साहेबांना? म्हणजे ह्या सगळ्या बाबतीमध्ये विचार करा. अडी अडचणी असतील, कुठलीही सेवा करायची असतील, कोरोना काळामध्ये आमच्या भाई नरे आणि आमच्या शैलेश लोकेंनी केलेली सेवा लक्षात ठेवा आणि त्यांनी किती आपल्या आयुष्याबद्दल विचार न करता सगळी सेवा तुमच्यासाठी केली. आमचे पारकर असतील, आमचे प्रकाश राणे, सगळे जे आमचे कार्यकर्ते आहेत, शेवटी ही भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आमच्यासाठी महत्वाची निवडणूक आहे. आपल्याला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान तिथे बसवायचं आहे आणि आपल्याला चारशे पार अगर आकडा करायचा असेल तर नुसतं आपल्याला खासदार निवडून द्यायचं नाही. आपले खासदार, आपले उमेदवार हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री आहेत, म्हणून त्या दर्जेचं मतदान बांधवांनो मिठबाव जिल्हा परिषद मधून झालंच पाहिजे. अशा पद्धतीची तयारी आणि अशा पद्धतीचा विश्वास तुम्ही लोकांनी दिला पाहिजे. म्हणून आजचातला काही विषय असेल, कोण कोणाचं काय हिशोब हिशोब काय असेल ना, ते हिशोबाचं पुस्तक थोडं माझ्यासाठी सात मेला बाजूला ठेवा. ते पुस्तक आपल्याला आता काढायचं नाही, ते नंतर काढायचं, ते पान नंतर पलटायचं. हे नवीन पुस्तक आहे, हे मोदीजींसाठी आहे, हे राणे साहेबांसाठी आहे, हे देशासाठी आहे. या देशामध्ये एक सक्षम सरकार, एक मजबूत सरकार अगर पाहिजे असेल तर आपल्याला मोदीजींच्या नावाने आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्याला जे काही बी एस एन चे प्रश्न, सी आर झेडचे प्रश्न अगर सोडवायचे असतील तर राणे साहेबांनी मालवणचं कसं चित्र पलटलं हे तुम्ही सगळेजण मला नेहमी सांगता.
की साहेब तिथे कसं पर्यटन मोठं केलं, कसं पर्यटनाच्या निमित्ताने तिथे रोजगार निर्माण झाला, कसे तिथे वॉटर स्पोर्ट आपल्या तारकर्ली बिरकर्लीमध्ये सुरू झाले, इकडचे तरुण मला नेहमी सांगतात. मग ते चित्र अगर तुम्हाला आपल्या मिठबाव, तांबलटेक आणि तिथे इथे बघायचं असेल तर राणे साहेबांनाच मतदान करणं हा एकमेव आपल्याकडे मार्ग आहे. हेच राणे साहेबांनी आज पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा कायापलट केलाय. आणि उद्या जेव्हा तुम्ही त्यांचे मतदार व्हाल, मी तुम्हाला सांगतो, आता <clears throat> iPhone मध्ये येतो ना आयफोन प्रो आणि आयफोन प्रो मॅक्स. आता आयफोन प्रो तुम्ही दहा वर्ष बघितला, आता आयफोन प्रो मॅक्स आहे, आहे की नाही? नाही साहेब, मध्ये जे काय तुम्हाला पाहिजे ते सगळं न मागता मिळणार आहे बांधव. आपल्या आंबा बागायतदार इतकं मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी आणि गोपटे साहेब आणि आम्ही सगळ्यांनी आता दोन महिन्या पहिले आंब्याची मिटिंग घेतली. आपल्या थ्रिप्स नावाचा आपल्या रोग लागलेला आहे. सगळे काही विषय आम्ही सोडवायला आमच्या पद्धतीने प्रयत्न केला, पण केंद्र सरकारची मदत इथे येणं ही फार गरजेची आहे. आंबा निसर्गामुळे जो काही इकडे तिकडे आपल्याला आता उत्पादन पहिल्यासारखं होत नाही, जेवढा टक्के आंबे दरवर्षी आले पाहिजे ते जे काही येत नाही. आणि केंद्र सरकारकडून मग मग कर्जमाफी असेल, इन्शुरन्स असेल किंवा हे सगळ्या औषधाच्या निमित्ताने जी जी काय मदत तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून पाहिजे आहे ना, ती सगळी मदत राणे साहेबांच्या माध्यमातून तुमच्या इकडे पोहोचेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आमचा मच्छीमार समाज मोठ्या प्रमाणामध्ये इथे आहे. मच्छीमार समाज जो काय आज मेहनत करून जे काय आपण उत्पादन करता त्याला कधीतरी निसर्गामुळे आणि अन्य कारणामुळे आपल्याला पाहिजे ती मदत केंद्र सरकारतून येत नाही, म्हणजे राज्य सरकारतून आपल्याला योग्य ती मदत आम्ही मदत करू शकत नाही. कारण का काही योजना ह्या केंद्र सरकारच्या आहेत. डिझेल परताव्याचे विषय असतील, एलईडीची मासेमारीचा विषय असेल, हे सगळे जे विषय अगर सोडवायचे असेल ना तर आपल्याला मोदीजींपर्यंत तुमचं म्हणणं सांगणारा, तिथपर्यंत पोहोचवणारे आपल्याला खासदार निवडून द्यायचे. म्हणून बांधवांनो, आपल्याला भगिनींनो, आपल्याला विनंती करेन, मिठबाव जिल्हा परिषद मध्ये खरं म्हटलं तर शंभर टक्केपेक्षा आपण कमी जातात कामा नये. एक दोन टक्के कुठे चूक नजर चुकीने अगर मतदान झालं तर त्याला माफ आहे, पण नाहीतर मतदान कमी होताच कामा नये. अशी परिस्थिती आपल्या सगळ्यांची आहे, अशी विकास कामं आपल्या सगळ्यांची आहे. एक अशी वाडी इथे नाही जिथे विकास कामं झाली नाही किंवा सुरू नाही. म्हणून ह्या निमित्ताने आपल्याला विनंती करेन, चला आपण सगळेजण एकत्र मिळून आपल्याला देश बदलायचा, देशाला भक्कम करायचा आहे. आणि चार जूनला जेव्हा आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गाची यादी घेऊन बसू आणि कुठल्या जिल्हा परिषद मध्ये सर्वात जास्त मतदान राणे साहेबांना झालं तिथे आपल्या जिल्हा परिषदचं नाव आम्हाला एक क्रमांकावर दिसलंच पाहिजे, अशा पद्धतीचा विश्वास मला जोरात पाहिजे, टाळ्या नाहीतर निधी नाही मिळणार.
राणे साहेबांना पण विनंती करेन, कमी करा थोडी निधी जिथे मतदान मिळणार नाही. म्हणून आपल्याला सांगेल, हट्टाने सांगतो करा, मला तुमच्याकडे मला तुमच्यावर अधिकार आहे. सगळ्या बाबतीमध्ये काही टाचणी जरी पडली तरी लोकप्रतिनिधी म्हणून मी इथे आले येऊन तुमच्या बरोबर उभा आहे. म्हणून माझे माझं आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मान राखणं राणे साहेबांच्या समोर हे तुमचा मतदार म्हणून तुमचं काम आहे. आपण विश्वास राणे साहेबांना देऊ की चार जूनला किंवा सात मेला जास्त जास्त मतदान हे कमळ चिन्हाच्या समोर आपण बटन दाबून तुम्हाला आशीर्वाद देऊ. अशा अशी परिस्थिती आणि असं चित्र आपण जिल्हा परिषदमध्ये दाखवूया, एवढंच त्या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.